हॅलो, मी स्नेहल. आपल्या भारतात खूपच कमी सूर्यमंदिरं बघायला मिळतात. मी आज आले आहे अशाच एका सूर्यमंदिरात आणि ते पण कोकणात, श्री कनकादित्य मंदिर, कशेळी. 1293मध्ये अल्लाउद्दीन खिलजी सौराष्ट्रावर चाल करून येत होता. त्यावेळी प्रभासपट्टणातील सूर्यमंदिरातल्या सूर्यमूर्त्या पुजाऱ्याने एका व्यापाऱ्याकडे दिल्या आणि दक्षिणेकडे घेऊन जायला सांगितल्या. आणि व्यापाऱ्याचं जहाज कशेळी गावात येऊन थांबलं तेव्हा ते जहाज पुढेच जाईना. त्यावेळी व्यापाऱ्याने त्यातील एक मूर्ती तिथल्याच गुहेत ठेवली आणि चमत्कार म्हणजे ते जहाज मार्गस्थ झालं. कदाचित देवाला तिथेच राहायचं होतं. आणि कशेळी गावात कनकाबाई नावाची एक सूर्योपासक होती. तिच्या स्वप्नात सूर्यदेव आले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मूर्तीची स्थापना कर आणि तिथे एक सुंदर मंदिर बांध. कनकाबाईंमुळे हे सुंदर मंदिर घडले आणि कनकेचा आदित्य म्हणून कनकादित्य असं या मंदिराला नाव पडलं. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.